तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी, आणि त्यांनी कितीतरी क्रांतिकारक घडवले. लहुजींचं रक्त कुणा कुणाच्या हे मॉनिटर दे मला मॉनिटर. लहुजी फक्त त्याचं हिरण भीतच नाही. लहुजी फक्त सांगू इच्छिते सर, आम्ही सगळे कसे आहेत तुमच्या सोबत राहून आम्ही सगळे कसे आहोत. त्याच मर्दाची अवलाद आहे, आम्ही कुणाच्या बापाला भीतच नाही. त्याच मर्दा बापाला भीतच नाही, कुणाच्या बापाला भीतच नाही, नाही नाही बापाला भीतच नाही, कुणाच्या बापाला भीतच नाही. इंग्रजी सत्तेची धूळधाण झाली, लहूची शक्ती वाया ना गेली. इंग्रजी सत्तेची धूळ मागाचा पत्ता त्याचा रस्ता सहन कुणाला होतच नाही. अरे त्याच मर्दाची अवलाद आहे, आम्ही कुणाच्या बापाला भीतच नाही. अवलाद आम्ही कुणाच्या बापाला भीतच नाही. हे बापाला भीतच नाही, कुणाच्या बापाला भीतच नाही, नाही बापाला भीतच नाही. नाही मी मनात सांगत नाही, नाही मी मनात सांगत नाही, असा हरामजी देतोय ग्वाही.
असा हरामजी देतोय ग्वाही, असा हरामजी देतोय ग्वाही.
त्याचा हिरक्त लहुजी फक्त त्याचा हिरक्त अंगात सळसळ. त्याच मर्दाची अवलाद आहे, आम्ही कुणाच्या बापाला भीतच नाही. त्याच मर्दाची अवलाद आहे, आम्ही कुणाच्या बापाला भीतच नाही. Thank you, धन्यवाद. मान्यवरांचं मान्यवरांनी सुंदरसं गीत लहुजी साळवेंचं ऐकून घेतलं आणि सन्माननीय आपल्या सर्वांचे नांदेड शहराचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सावे साहेब,
सुवर्णाताई साबळे, वंदना.
सर्व लघु सैनिकांनी मंडपामध्ये.
मानापन्न व्हायचं आहे. पुन्हा आपल्याला अभिवादन करून जात आहे.
माझ्या हातात काही नाही ना ताई सध्या आता.
आता तीन ओबीसी महिला आहे माझ्या.
परमेश्वर सगळ्यांना लढायची संधी देवो. कारक मातंग समाजातील ज्यांनी खऱ्या अर्थाने या देशाच्या क्रांतीप्रवाहामध्ये स्वतःचा एक वेगळा ठसा निर्माण केला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपली शक्ती समर्पणाला लावली आणि खऱ्या अर्थाने या देशाला स्वातंत्र्य चळवळीमध्ये एक मोठं स्थान आपलं निर्माण केलं. आज त्यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जोपर्यंत या देशामध्ये खऱ्या अर्थाने नरे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे, तोपर्यंत आमच्या क्रांतिकारकाचा इतिहास, आमच्या संतांचा इतिहास आज खऱ्या अर्थानं उजागर होतोय आणि त्याच्यामुळे ज्यांनी इतिहास घडवला त्यांचे जयंत्या आम्ही ह्या खऱ्या अर्थानं आमच्या प्रेरणा आहे आणि या प्रेरणा सातत्यानं प्रेरणादायी सांगण्यासाठी मोठ्या उत्साहात देवेंद्रजी मोदी मोदीजी आणि देवेंद्रजी आल्यापासून मोठा उत्साह याच्यामध्ये निर्माण झाला.
लहुजी साळवे यांचा
लहुजी साळवे यांचा लहुजी साळवे यांचा लहुजी साळवे यांचा लहुजी साळवे यांचा
लहुजी साळवे यांचा लहुजी साळवे यांचा क्रांतिवीर लहुजी साळवे यांचा क्रांतिवीर लहुजी साळवे यांचा.